हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अखंडानंदरूपाय सविज्ञानप्रदायिने भवध्वान्तदिनेशाय गुंडाख्य गुरवे नमः. कृष्णं नारायणं वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वंदे कृष्णं वंदे पृथासुतं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नारदस्तदुपाकर्ण्य ज्ञात्वा तस्य चिकीर्षितं स्पृष्ट्वा मूर्धनि अघघ्नेन पाणिना प्राह विस्मितः. श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या एकाहत्तराव्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. उत्तानपाद पुत्र ध्रुवाचं काही आपण चरित्र तपासत आहोत. ध्रुवाच्या या असलेल्या चरित्रापासून उत्तम भक्ताच्या भक्तीची सिद्धी काय आहे वा उत्तम भक्ताची भक्ती काय असते वा भक्ताच्या ठिकाणी परमात्मा कोणत्या पद्धतीत संतुष्ट होतो आणि तोषाला गेलेला परमात्मा काय प्रदान करतो, या सगळ्या असलेल्या गोष्टीचं चिंतन एका ध्रुवाच्या चरित्रातून आपल्याला तपासायला मिळतं, पाहायला सापडतं. त्या दृष्टीने विचार करा. भागवताचा चालू असलेला हा क्रम आणि त्या असलेल्या क्रमामध्ये जे चरित्र म्हणून आता उद्भाषित व्हावयाचे, उद्घाटित व्हावयाचे, हे प्रथम उद्घाटित होणारं चरित्र भक्ताच्या संबंधाचं आणि अढळ पद प्राप्त केलेल्या भक्ताच्या संबंधाचं चरित्र आपल्याला पाहायला सापडतं. आत्तापर्यंत जेवढी म्हणून काही चरित्राची रचना वा चरित्र भाग आपण पाहिला गेला, त्या असलेल्या चरित्र भागामध्ये अशा असलेल्या भक्ताचं चरित्र आजपर्यंत आलं नाही. पहा, प्रत्येक असलेल्या भगवंताच्या लीलेचं चिंतन करणं ही गोष्ट जरी युक्तियुक्त असली, योग्य असली, विधीला धरून असली, फलप्रद असली, तरी पण या असलेल्या भक्ताच्या इच्छेच्या पूर्तीसाठी म्हणून परमात्मा स्वतःच्या ठिकाणी काहीतरी विशेषत्व असं संपादित करतो आणि त्या असलेल्या ध्रुवाच्या संबंधाने विशेष असणारी एक शक्ती प्रदान करतो आणि त्या असलेल्या शक्तीच्या योगानं परमात्म्याच्या ठिकाणचा असलेला जो दयाळू कृपाळूपणाचा धर्म आहे तो धर्म इथे प्रकाशित होतो. ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली म्हणून ब्रह्मदेवाला परमात्म्याने ज्ञान दिलं, याच्यातून जेवढ्या मापाने त्याची कृपाळुता बाहेर येत नाही त्याच्याहून काही अधिक पटीने ध्रुवचरित्रातून त्याची असलेली कृपाळुता, त्याच्या ठिकाणी असलेली दयाळुता, त्याचा असलेला कोमल स्वभाव, त्याच्या ठिकाणी असलेला भक्तीचा मान, हे सगळं सिद्ध कुठं होतं तर एका असलेल्या ध्रुव नामक भक्ताच्या चरित्रातून त्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला सापडतात. म्हणजे जे भागवताच्या संबंधाने भक्तीचं स्थान असलं पाहिजे. वा भक्ती भक्ती म्हणून जो कोणता प्रकार नारदांनी स्वतः सगळ्या असलेल्या घराघरामध्ये जनाजनांमध्ये मी तुझी प्रतिष्ठा करतो वा भक्तीची प्रतिष्ठा करतो असं जे वचन उच्चारलं, त्या असलेल्या वचनाच्या सार्थकतेच्या दृष्टीने काही विचार केला तर त्या असलेल्या भक्तीची प्राप्ती इथून सिद्ध होते. भक्ती कुठे आहे तर ध्रुव चरित्रापासून आपल्याला निश्चित पद्धतीत ती असलेली भक्ती ढळढळीत दिसू लागते. आत्तापर्यंत असलेली भक्ती ही कशी होती तशी दिसली नाही आपल्याला. त्या दृष्टीने विचार करावा लागलाय की भक्ती काय आहे, अमुक आहे, याला भक्ती म्हणावं त्याला भक्ती म्हणावं, असं असं म्हणून काहीतरी विचार करत करत पुढं ज ज्यावेळी आपण येतो आणि ध्रुवचरित्रामध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला असं लक्षात येतं की आत्तापर्यंत भक्ती ही कशी आहे, गुप्त रूपाने सांगितलेली. आणि ध्रुवचरित्राच्या संबंधाने भागवत काम काय करते, भागवताच्या ठिकाणी काय विलक्षणता प्राप्त होते तर भक्तीचं प्रगटीकरण सामान्य असलेल्या लहान असलेल्या बालकाच्या संबंधाने सुद्धा भक्तीचं प्रगटीकरण काय आहे आणि त्या असलेल्या भक्तिमान बालकाच्या संबंधाचा विचार केला तर त्या असलेल्या बालकाला सुद्धा परमात्मा कसा संतुष्ट होतो याही गोष्टीचं चरित्र आपल्याला या ठिकाणाहून पाहायला सापडतं. योग्यांना दुर्लभ असलेला परमात्मा लहान असलेल्या बालकाला तुष्ट होतो, ह्याच्यामध्ये विलक्षणता मानायची का मानायची नाही, निश्चित पद्धतीत मानायची. लहान बालक आहे असं म्हणण्याचा अर्थ काय आहे, का असं म्हणावं, पाचच वर्षाचा आहे त्यामुळं कुमार आहे असंही म्हणता येत नाही बरं, बाल्यावस्थेतच तो आहे. पाच वर्षापर्यंतची अवस्था काय आहे, बाल ही अवस्था शास्त्राने आपल्याला लेकरांच्या संबंधाने सांगितली. आणि त्याच्या पुढे जो कुणी मुलगा वाढतो, काहीतरी त्याचं वय प्राप्त होतं, सात आठ दहा अशा वयाला तो जातो, त्यावेळी मात्र त्याच्या ठिकाणी काय आहे, कुमारपणा, कुमारत्व हे त्याला प्राप्त होतं. त्या दृष्टीने विचार करा. असा असलेला हा पाचच वर्षाचा असल्या कारणानं या असलेल्या ध्रुवाच्या संबंधाने काय म्हटलं जाते, ध्रुव बाळाचं चरित्र आहे. बाल आहे म्हणून त्याच्या ठिकाणी अत्यंत निरागसता आहे का नाही, निरागसता आहे. बाल्यतेची वा बाल्यभावाची अभिव्यक्ती म्हणजे काय आहे, त्याचं यथार्थ चिंतन काय आहे, तर त्याच्या ठिकाणी निरागसता, निर्गर्विता, अनहंकारिता, पुन्हा त्याच्या संबंधाने निष्कपटता, सगळ्या अशा असलेल्या गोष्टी की ज्या उत्तमातल्या उत्तम साधक होण्यासाठी म्हणून लागतात, त्या सगळ्याच असलेल्या गोष्टी ध्रुव बाळाच्या ठिकाणी लहान असल्या कारणानं आणि त्याच्या असलेल्या पूर्व सुकृताने उद्बुद्ध असल्या कारणानं त्याच्या ठिकाणी निश्चित पद्धतीत आनंदाने राहत होत्या. त्या गोष्टीचा विचार करा. एवढे सगळे असलेले हे मोठे धर्म हे ध्रुवाच्या ठिकाणी राहतात आणि ध्रुवाच्या ठिकाणी राहत असल्या कारणानं त्या असलेल्या ध्रुवाने जर परमात्मा प्राप्तीचा काही प्रयत्न केला तर परमात्मा त्याला दूर आहे का? परमात्मा दूर होणार नाही, परमात्मा नजीक आहे. जो जो म्हणून निष्काम असावा, जो जो म्हणून निर्विकारी असावा, जो जो म्हणून निष्कपट असावा, जो जो म्हणून दांभिक नसावा, त्याच्या संबंधाने विचार करा. अव्यभिचारिणी असणारी भक्ती या असलेल्या सगळ्या धर्माने परिपुष्ट होते आणि त्या असलेल्या भक्तीच्या सुमनाने पूजित झालेला परमात्मा निश्चित पद्धतीत तोषाला जातो आणि तोषाला गेलेला परमात्मा, आनंदित झालेला परमात्मा, संतुष्टीत झालेला परमात्मा स्वतःचा तो झालेला आनंद लपवून ठेवू शकत नाही. म्हणजे काय होतंय, परमात्मा अभिव्यक्त होतो. कशासाठी परमात्मा अभिव्यक्त होतो? त्याला झालेला आनंद तो साठवू शकत नाही, आनंद पोटात मात मावत नाहीये. म्हणजे काय आहे, अभिव्यक्ती त्याची काहीतरी अशा पद्धतीत वेगळ्या पद्धतीत होतीये की त्या असलेल्या अभिव्यक्तीचाच प्रकार काय म्हणा, परमात्मा सगुण झाला, परमात्मा साकार झाला. म्हणजे काय आहे, परमात्म्याला सुद्धा भक्तीचा आनंद घेत असताना परमात्म्याच्या ठिकाणी होणारा वा झालेला बदल परमात्म्याला सुद्धा कळत नाही की काय आपल्यामध्ये बदल झाला, आपण कोणत्या रूपाला आलो, काय रूपाला आलो, या पद्धतीचा विचारही परमात्म्याला येत नाही. म्हणजे काय आहे, परमात्मा विचार करून सगुण साकार होतो असं म्हणणावयाची सोय नाहीच नाही. आपसुका परमात्म्याच्या ठिकाणी ती अवस्था प्राप्त होते. म्हणजे नेमकं काय आहे, भक्ताच्या ठिकाणी असलेल्या भक्तीने परिपुष्ट झालेला तो परमात्मा भक्ताच्या समोर आनंदाची अभिव्यक्ती करीत असताना आपसुका सगुणामध्ये येतो, साकारतेमध्ये येतो आणि त्या भक्ताच्या संबंधाने आलिंगनादी प्रक्रिया करतो. त्याच्या संबंधाने संभाषणादी प्रक्रिया त्या परमात्म्याच्या माध्यमाने होते. ज्याच्या ठिकाणी अट आहे, ज्याच्या ठिकाणी निष्कामता वगैरे आत्ता सांगितलेले सगळे धर्म निश्चित पद्धतीत सिद्ध असले पाहिजे. स्वाभाविकतेने पहा, लहान असलेल्या बालकाच्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीमध्ये असे कोणतेही सगळे असलेले धर्म विचारात घेता येतील का? निश्चित पद्धतीत विचारात घ्यावे लागतात. पापरहित असंच बालक असतं, त्याच्या संबंधाने विचार करताना शास्त्राने असं सांगितलं की सोळा बारा वर्षापर्यंत कोणत्याही असलेल्या बालकाचा विचार केला, म्हणजे बारा वर्षापर्यंत असलेल्या मुलाचा विचार केला <clears throat> तर त्याच्या माध्यमाने पाप किंवा पुण्य कोणत्याही प्रकारचं कर्म होत नाही असं एक वचन आपल्याला सापडतं. दुसऱ्या असलेल्या स्मृतीमध्ये सुद्धा एक वचन असं आलं की आठ वर्षापर्यंत लहान लेकराच्या संबंधाने, बालकाच्या संबंधाने विचार केला तर पाप पुण्यादी कर्म त्याच्या संबंधाने नाहीच नाही, त्याला तो लेप लागत नाही. आणि अजून एक स्मृतिवचनाने विचार केला तर पाचही वर्षाचा निर्णय झाला. म्हणून सगळे असलेले स्मृतिकार वा जे सारग्राही असे लोक आहेत ते काय करतात, सगळे असलेल्या स्मृतिशास्त्राचा संग्रह करून एका असलेल्या पाच वयापर्यंत येतात आणि म्हणतात बाल्यभाव पाच वर्षापर्यंतचा आहे, लालयेत पंचवर्षाणी. अत्यंत प्रेमाने काय करा, त्या लेकराचं पालन करा. कोणाचं पालन करा? पाच वर्षाच्या असलेल्या लेकराच्या संबंधाने आपल्याला अत्यंत प्रेमाने पालन करण्याची जबाबदारी शास्त्रद्वारा मात्या पित्यांच्या खांद्यावर आलेली आपल्याला दिसते. त्यावेळी काय आहे, त्या असलेल्या मुलाने कोणत्याही प्रकारच्या खोड्या केल्या, कोणत्याही प्रकाराने काही नुकसान केलं, कोणत्याही प्रकाराचं आपल्याला वाटलेलं दुष्कर्म जर त्याच्या हातून झालं, आपल्याला वाटतं की बाबा देव आपले देवघरातच राहावे आणि लहान लेकरांनी देवाची मूर्ती उचलली आणि हॉलमध्ये आणून जर ठेवली आणि एक देव दुसऱ्या देवासोबत घेऊन जर तो भांडू लागला की विष्णू आता महादेवाशी युद्ध करणार, लहान लेकरू आहे काय त्याला माहिती आहे, म्हणून दोन्ही मूर्त्या घेतल्याने आपला भांडत बसू लागला, एकमेकांवर आदळत बसू लागला, तर त्याच्या संबंधाने अति अधर्म आहे ना, ती काही गोष्ट चांगली नाही. मग ती ते अशी असलेली गोष्ट जरी त्या पाच वर्षाच्या आतल्या लेकराच्या हातून झाली तर त्याच्या संबंधाने कोणतंही पापकर्म नाही अशा पद्धतीचं विचारशास्त्र करतं. त्या दृष्टीने पहा, अशा असलेल्या लेकराच्या ठिकाणी एवढे सगळे धर्म असल्या कारणानं कोणताही लेप नाही अशी स्थिती असल्या कारणानं की जी उत्तमातल्या उत्तमातल्या साधकांच्या ठिकाणी असावी लागते अशी स्थिती त्याच्या ठिकाणी असल्या कारणानं त्या असलेल्या लेकरांच्या संबंधाने विचार केला असता, बाल बाल बाल्यांच्या संबंधाने विचार केला असता, बालकाच्या संबंधाने विचार केला असता तर काय होते, त्या असलेल्या बालकांवर परमात्मा केवळ काही दिवसाच्या उपासनेने सुद्धा अत्यंत प्रसन्न होणारा ठरू शकतो. अशी असलेली स्थिती असावी आणि विशेषत्व उपासनेचं असावं म्हणजे परमात्मा संतुष्ट होतो. नाही तर सगळ्यांचीच लेकरं पाच वर्षाच्या आतली जन्मता असतातच असतात, मग त्यांना परमात्मा येऊन दर्शन देतो का? अजिबात देत नाही. का देत नाही? विशेषत्वाने उपासनेचा अभाव, अत्यंत निश्चयाचा अभाव, त्याच्या कारणानं सगळे जरी धर्म एकसारखे राहत असले तरी प्रत्येकाला अनुभव काही ध्रुवासारखा येत नाही. ध्रुवाच्या ठिकाणी पाच वर्षाचा जरी असला, सगळे हे जरी भावसिद्ध असले तरी त्याच्या ठिकाणी निश्चय काय आहे, मातेची आज्ञेनं. काय आज्ञा आहे मातेची? माता म्हणते की विमत्सराचा त्याग कर आणि विमत्सराला सोडून काय कर, आतिष्ठ तत्तात विमत्सरत्वं मुक्तं समात्रापि यदव्यलीकम आराधयाधोक्षजपादपद्मम.
यदिच्छसे ध्यासनमुत्तमो यथा, जर तुला उत्तमातलं उत्तम असं जर आसन हवं असेल तर विमत्सराचा त्याग कर. तुझी जी समात्रा म्हणजे कोण आहे, तुझी असलेली जी माता, कोणती माता, दुसरी असलेली माता, सावत्र माता, तुला जी म्हणाली की अधोक्षजाची प्रार्थना केली पाहिजेत, अधोक्षजाची उपासना केली पाहिजेत, मत्सराचा त्याग कर आणि त्याच असलेल्या अधोक्षजाच्या पादपद्माची म्हणजे चरणाची उपासना निश्चित पद्धतीत कर. म्हणजे तुला काय प्राप्त होईल, निश्चित पद्धतीत त्या असलेल्या परमात्म्याच्या कृपाप्रसादाने तुला उत्तमातलं उत्तम असं आसन प्राप्त होऊ शकतं. ही असलेली घटना, हा सगळा असलेला उपदेश त्या ध्रुवाच्या संबंधाने माता करते. मग त्या असलेला उपदेशाने परिप्लुत झालेला, उपदेशित झालेला असा तो ध्रुव काय करतोय, ध्रुव त्या असलेल्या संस्काराने, मातेच्या असलेल्या त्या वाक्याने प्रेरित होऊन ध्रुव घरादाराचा त्याग करतो, वनामध्ये निघून जातो आणि वनात जाऊन <clears throat> एकाच ठिकाणी जिथं शांत चित्ताने बसून परमात्म्याचं आराधन करता येईल असं तो स्थान पकडतो आणि त्या असलेल्या स्थानावर बसून अनन्य भावे निज धर्म भाविते मनसवस्थाप्य भजस्व पुरुषम, अनन्य भावाने त्या असलेल्या परमात्म्याची एक आणि एक त्या परमात्म्याची उपासना करण्यासाठी म्हणून तो ध्रुव डोळे मिटून घेतो. त्याला एवढं ठाऊक असतं, ध्यान म्हणजे काय आहे, डोळे मिटून घेतले पाहिजेत, एवढं त्याला ठाऊक असल्यामुळं डोळे मिटून घेतो आणि एक निश्चय करतो की जोपर्यंत परमात्मा पुढं येत नाही तोपर्यंत मी डोळे उघडणार नाही. मग त्या असलेल्या मातेने सांगितलेला सगळा असलेला भाव अंतःकरणात ठेवून डोळे अगदी घट्ट मिटून घेतो आणि तीन दिवसपर्यंत ध्रुव काही उठतच नाही. एवढा निश्चयी तो ध्रुव होतो. खाणं पिणं सगळं बाजूला पडतं आणि ध्रुव एकटा तसा तपश्चर्या करत बसलेला दिसतो. आणि असा पाहताना, असं बसलेला असताना आकाशमार्गाने जाणारे नारद मुनी, त्या नारद मुनींना दिसतं की एक लहान मुलगा अत्यंत निश्चयाने परमात्मा प्राप्ती व्हावी म्हणून स्वतःच्या असलेल्या मातेच्या आदेशाने काय करतोय, उत्तम आसन प्राप्ती करण्यासाठी म्हणून तप करत बसला आहे. तप करत बसतोय, परमात्मा प्राप्तीसाठी तप करत बसतोय. लहान आहे आणि अत्यंत निष्काम असल्या कारणानं त्याच्या सगळ्या असलेल्या लहरी, त्याची सगळी असलेली कंपनं नारदांसारख्या सत्पुरुषाच्या ठिकाणी सुद्धा येऊन पोचतायत. नारदांना नवल वाटतं की आजपर्यंत थोर थोर वृद्ध वृद्ध झालेले योगी पाहिले, त्यांची सुद्धा परमात्म्याविषयी त्याच्या असलेल्या प्राप्तीविषयीची तळमळ एवढीही जाणवली नाही, ह्या लहान लेकराची तळमळ एवढी जाणवते, निश्चित काहीतरी विलक्षण असलं पाहिजे. म्हणून नारद त्या ध्रुवाच्या पुढे येऊन थांबतात. नारद पाहतात की हा लहान बालक आहे, ध्रुव आहे, स्वयंभुव मनूचा उत्तानपाद नावाच्या पुत्राचा हा पुत्र आहे, म्हणजे हा श्रेष्ठ असलेल्या दिव्य असलेल्या कुलातला असून स्वतः सुद्धा दिव्य आहे असा असलेला हा इथं येऊन बसलाय. मग इथे येऊन बसलाय म्हणजे नेमकं काय आहे, काहीतरी याच्यामागे कारण असलं पाहिजे. त्यावेळी काय करतात नारद, नारद म्हणतात ठीक आहे, याला काय केलं पाहिजे, याला जागृतीत आणावं लागेल, याला उठवावं लागेल. म्हणजे यालाच विचारून याच्या संबंधाने आपल्याला काहीतरी प्रश्नाचं उत्तर प्राप्त होऊ शकतं. का आलास बाबा, कशासाठी आलास, काय करतोयस, एवढा लहान आहेस, खेळण्या बागडण्याचं वय आणि त्याच्यामध्ये तपश्चर्याला लागलास, कसं काय तपश्चर्याला लागलास, काय कारण आहे, त्याही गोष्टीचा विचार नारद करतायत. मग त्या दृष्टीने विचार करताना नारद पहिल्यांदा काय करतात, स्पृष्ट्वा मूर्धनी अघग्नेन, त्याच्या मूर्धनी स्थानाला म्हणजे मस्तकावर नारद मुनी हात ठेवतात आणि त्या असलेल्या नारद मुनींनी ठेवलेल्या हाताच्या स्पर्शाने त्या ध्रुवाला जाग येते. ध्रुव जागृती अवस्थेमध्ये येतो आणि त्या असलेल्या नारदांच्या स्पर्शाने निष्पाप ध्रुव होतो. काय आहे त्या ध्रुवाच्या ठिकाणी, कोणतं पातक असावं ध्रुवाच्या ठिकाणी? कोणतंही पातक नाही, पण पूर्व काहीतरी पातक असलं पाहिजेत ना, की जे त्याच्या असलेल्या तपश्चर्येला प्रतिबंधक म्हणून अहंकारादींच्या माध्यमाने येऊ शकतं, त्याचाही नाश नारदांच्या स्पर्शाने होतो. म्हणून नारदांचा असलेला स्पर्श कसा आहे, अघाचा नाश करणारा असा स्पर्श अघघ्नेन, ज्याचा हातच कसा आहे, पातकांचा नाश करणारा असा आहे, अशा असलेल्या त्या नारदांच्या स्पर्शाने. आणि कुठे स्पर्श आहे, मूर्धनी, मूर्धनी भागाला स्पर्श करतात, कुठेही दुसरीकडे स्पर्श करत नाहीत. का मूर्धनी भागाला स्पर्श करतात? तिथेच असलेला सगळा प्रतिबंधाचा प्रकार आहे. त्या असलेल्या मूर्धनीचं द्वार जर उघडं झालं, त्याच्या ठिकाणी जर जागृती आली तर ज्ञानचक्षु प्राप्ती होते. आणि ज्ञानचक्षुची प्राप्ती झाली असता काय आहे, परमात्म्याच्या संबंधामध्ये, त्याच्या असलेल्या उपासनेच्या संबंधामध्ये निर्दुष्ट असं ज्ञान त्या व्यक्तीला प्राप्त होत असतं. कोणत्याही असलेल्या उपासनेमध्ये निर्दुष्ट ज्ञानाची नितांत गरज आहे. पहा, निसंशय ज्ञानाची नितांत गरज आहे. जर संशयित वृत्ती असेल तर साधारण व्यवहारी होऊ शकत नाही. तर परमात्मा प्राप्तीची उपासना, ती उपासना तरी कशी काय होऊ शकते, निश्चित पद्धतीत होत नाही. त्यामुळं त्या असलेल्या मूर्धनी भागाचा स्पर्श काय आहे, निसंशयता प्रदान करणारा ठरतो. असा पाणिना प्राहविस्मिता, हसतात, स्मितहास्य करतात आणि त्या असलेल्या ध्रुवाच्या संबंधाने प्राह विचारतात, अहो तेजः कत्रियाणां मानभंग मृष्यताम बालोपि अयम हृदा धत्ते यत् समातुर सद्वचः. त्या असलेल्या क्षत्रिय तेजाने संपन्न असलेल्या ध्रुव बालकाला पाहतात आणि काय आहे त्याच्या ठिकाणचं क्षत्रिय तेज, तर त्याचा विचार करताना सांगतात, लहान आहे, बालक आहे, पण स्वतःच्या ठिकाणी क्षात्र तेज असल्या कारणानं याला स्वतःच्या असलेल्या सावत्र मातेकडून झालेला अपमान आणि त्या अपमानाने याच्या ठिकाणचा झालेला जो मानभंग आहे त्या मानभंगाने दग्ध झालेला असा हा क्षात्र तेज संपन्न असा पुत्र त्या असलेल्या सगळ्या अग्निज्वाळामध्ये जळतोय, पेटून उठलाय आणि त्या असलेल्या कारणाने तप्त होऊन त्या असलेल्या कारणाने हा इथं तपश्चर्येला येऊन बसलाय. नारदांना नवल वाटतं, अरे लहान आहे पण याचं कूळ एकसारखं असल्यामुळं याचा सगळा असलेला वंशाचा प्रकार निश्चित शुद्ध क्षत्रियत्वाचा असल्या कारणानं लहान जरी असला तरी त्याचं क्षात्र तेज काही कमी नाही. म्हणजे काय आहे, मुळातलं त्याचं तेज आहे ना, उत्पत्तीत त्याची क्षत्रियतेमध्ये असल्या कारणानं त्याच्या ठिकाणी असलेलं क्षत्रिय तेज वा तो क्षात्रधर्म लहान असला म्हणून कमी आहे आणि मोठा झाला म्हणजे वाढेल अशा पद्धतीचा नाही. काय आहे, त्याच्या असलेल्या लहानपणातच का होईना त्याच्या क्षात्र तेजाची चुणूक दाखविणारा हा ध्रुव बाळक आहे. वैश्याचा पुत्र असला म्हणजे व्यापाऱ्याचा पुत्र असला, लहान जरी असला, हातात पैसे द्या बरं, लगेच मूठ आवळतो का आवळत नाही. जर घरंदाज असला तर काय होतं, लागलीच मूठ आवळतो, त्याला पैसे काय ते ठाऊक नसतं, व्यापार काय ते ठाऊक नसतं, कशाचे भाव काय ते ठाऊक नसतं, पण एक नोट हातात दिली की लगेच तो पकडतो का पकडत नाही, लगेच पकडतो, सोडतो का पुन्हा, फाटते पण सोडत नाही. म्हणजे काय आहे, याला म्हणायचं व्यापाऱ्याचा पोरगा आहे. निश्चित कसा आहे हा व्यापाऱ्याचा वैश्याचा पोरगा आहे, त्या धर्माने युक्त आहे ना. मग ही गोष्ट चांगली का वाईट, निश्चित चांगली मानावी लागते. त्याच्या त्याच्या धर्माने तो राहतो ना. ब्राह्मणादींच्या संबंधाने असलेल्या पुत्राधिकांचा भाव निराळा, क्षत्रियाच्या संबंधाने असलेल्या पुत्राधिकांचा भाव निराळा, वैश्याच्या संबंधाने असलेल्या पुत्राधिकांचा भाव निराळा. त्या त्या असलेल्या भावनेप्रमाणे तिथे असलेली बालकं जशाला तशी राहतात. ब्राह्मणाचं ला-, लहान लेकरू जर खेळू लागलं तर कसं खेळलं पाहिजे त्या लहान लेकरांनी? हातामध्ये पिस्तुला घेऊन खेळलं पाहिजेत नाही, काही गेम घेऊन खेळलं पाहिजेत अजिबात नाही. मग लहान लेकरू कसं खेळलं पाहिजेत? पळी भांड्याशीच खेळलं पाहिजेत, पोथ्यांशीच खेळलं पाहिजेत, माळेसोबतच खेळलं पाहिजेत, देवासोबतच संभाषण केलं पाहिजेत. हा सगळा आपसुका भाव ब्राह्मणाच्या लेकराच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. क्षत्रियाचं लेकरू असलं, खोटी का असना पण तलवार त्याच्यापाशी पाहिजेत खेळायला, खोटा का असना पण भाला पाहिजेत. म्हणजे काय आहे, त्याच्या संबंधाने त्याचं खेळणं झालं पाहिजे. वैश्याचं लेकरू असलं लहानपणी खोटा का होईना पण दुकानदारीचा उद्योग खेळातला मांडलाच पाहिजे त्यांनी. दोन रुपयाने दोन पैशाला पोतं विक, पण विकलं काय पाहिजे त्यांनी? खोटं खोटं का होईना, दगडं का होईना पण विकायला पाहिजेत का नको? खोटं दुकान मांडलंय हे झालं पाहिजेत का नको? निश्चित पद्धतीत ही गोष्ट त्या लहान लेकराच्या संबंधाने मानावीच लागते. ह्या काय प्रकारे त्याच्या ठिकाणी असलेलं स्वाभाविक वंश परंपरेने आलेलं जे तेज आहे त्या तेजाची अभिव्यक्ती आपसुका निरागसतेने, निष्कपटतेने, निष्कामतेने त्याच्या ठिकाणी स्वतः सिद्ध असल्या कारणानं त्याच्या ठिकाणी होतेच होते. ही अभिव्यक्ती ध्रुवाच्या ठिकाणी सुद्धा आहे. पहा, अपमान झाला, मानभंग झाला, अत्यंत दग्ध झाला आणि सगळ्याचा त्याग करण्याची त्याची प्रवृत्ती निर्माण झाली. राज्यही त्यागलं आणि या राज्यापेक्षा श्रेष्ठ राज्य उभं करतो, उत्तमातलं उत्तम आसन प्राप्त करतो, याच्यासाठी म्हणून पुरुषार्थ करणारा तो ठरला. निवृत्तीमार्गी झाला का तर त्याचा विचार करता येत नाही बरं. अत्यंत योग्य रीतीने त्याच्या ठिकाणी प्रवृत्ती क्षत्रिय धर्मानुसार जागी होऊन निवृत्तीरूप मातेचं वचन ऐकून अंतःकरणामध्ये झालेली अत्यंत शुद्ध प्रवृत्ती ध्रुवाच्या तपश्चर्येला कारण ठरते. आणि तपश्चर्येच्या पूर्वी काय आहे, असा निश्चय परमात्मा प्राप्तीचा केला की त्या असलेल्या निश्चयाचा प्रथम परिणाम काय आहे, महात्म्याची भेट आहे. आणि महात्म्याची नुसती भेट नाही तर महात्म्याचा स्पर्श सुद्धा आहे. ध्रुवाला झाला का झाला नाही? स्पृष्टमा मूर्धनी अघग्नेन पाणिना प्राह विस्मिता. नारद त्याला स्पर्श करतात आणि नारद त्या असलेल्या ध्रुवाला काहीतरी चिंतन बोलणार आहेत, काहीतरी त्यांचा संवाद होणार आहे आणि या संवादातूनच लवकरात लवकर ध्रुवाच्या ठिकाणी परमात्मा प्राप्ती होणार आहे. त्याचं आपल्याला काही चिंतन करायचे. वेळेची मर्यादा झाली असल्यामुळे आज आपण इथेच थांबू. बाकीचं चिंतन उद्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. भगवती गोमाता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.